लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर येथील माधवराव बोरस्ते विद्यालयात शालेय पोषण आहार देतेवेळी वाटप केलेल्या तांदळात मोठ्या प्रमाणावर अळ्या निघाल्यानं खळबळ उडालेली आहे. याबाबत संबंधित पालकांनी मुख्याध्यापक सोपान वाटपाडे यांना जाब विचारला असता त्यांनी अरवारचे शब्द वापरत पालकांनाच दम दिल्याचा प्रकार घडल्याचं समोर आलेलं आहे. याबाबत पालकांनी रोष व्यक्त केला आहे.
माझी मुलगी आठवीला शिकते इथं जनता विद्यालयामध्ये, माधवराव बोरस्ते विद्यालयामध्ये. तर आठवीच्या मुलांना तर आळायचा तांदूळ वाटले गेलेला आहे. तर हा शुक्रवारी तर दुपारी जवळ संध्याकाळी 3-4च्या दरम्यान वाटले गेलेला आहे. विद्यार्थ्यांनी पिशवीमध्ये ठेवला, तो संध्याकाळी आमच्या घरी आणलेला आहे. तर तो घरी आणल्यानंतर तर त्याची आमची मोहिनीने ना त्याची निसनपुसन केली, तर त्याच्यात आळ्या निघालेल्या आहेत. तर हे जीवाच्या शाळेच्या धोक्याचं काम आहे हे शाळेचं. हां, तर याच्यावर शासनाने काहीतरी प्रतिउत्तर द्यायला पाहिजे याच्यावर, हे आमचं म्हणायचा दृष्टिकोन आहे. जर तर मुख्याध्यापकांनी आमच्या संग चांगली बर्ताव नाही केलेली आहे. तर वाटपाडे सर म्हणून आहे, हे म्हणे तुमचं काम आमच्यापर्यंत यायचं काम होतं, तर तुम्ही डायरेक्ट सोशल मीडियावर व्हायरल कसा केला? आता ऑनलाईनचा जमाना आहे, ऑनलाईनचा जमाना असल्यामुळे आपण हा व्हिडिओ व्हायरल करू शकतो. तर ते सर म्हणत्या तुम्हाला हे कोणी करायला लावलं, कसं तुम्ही आमची बदनामी करताय, शिवीगाळ, थोडं टाईट बोलले, तुम्हाला ज्याच्याकडे जाता येईल त्याच्याकडे जा. तर म्हणून मी हे स्पेशल व्हिडिओवर व्हायरल केला होता हा व्हिडिओ. तर आता सरांपाशी आलो होतो, सर बी डायरेक्ट शिवीगाळीच्या पद्धतीत आले होते. याच्यावर तुम्ही काहीतरी कारवाई करा.
दरम्यान राज्य शासनाच्या वतीनं अनुदानित शाळांना पोषण आहार आणि तांदूळ देण्यात येतो. गेल्या शुक्रवारी विद्यार्थ्यांना वाटप केलेल्या तांदळात मोठ्या प्रमाणात अळ्या आणि किडे आढळून आले. त्यातील एक पालक संजय पाटील यांनी सदर बाब सोशल मीडियावर व्हायरल केली असता त्यांना मुख्याध्यापक सोपान वाटपाडे यांनी तुमच्या मुलीचे भवितव्य आमच्या हातात आहे असा थेट दम दिल्यानं शाळेत मोठा कल्लोळ झाला. यावेळी स्थानिक बातमीदार यांनी परिस्थिती पाहिली असता त्यांनी पोलिसांना धमकी देत हा गंभीर विषय दाबण्याचा प्रयत्न केल्याचं देखील दिसून आलंय. याबाबत स्थानिक व्यवस्थापन समिती अनभिज्ञ असल्याचं समोर आलेलं आहे. पालकांनी मात्र या वितरण प्रणालीच्या चौकशीची मागणी केली आहे. याबाबत गटविकास अधिकारी महेश पाटील यांना संपर्क केला असता त्यांनी तातडीने दखल घेत पोषण अधीक्षक प्रशांत गायकवाड यांना पाहणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. Azhar Kadri, Nashik news, Ozar.